नमस्कार, मी सौ प्रतिभा विनय घुले, भंडारा. पूजनीय हेलन केलर यांच्या जयंतीनिमित्त काव्यसंमेलनाकरिता मी माझी ही स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे घाव. घाव. आपुलेच आपल्यांना, आपलेच आपल्यांना देती घाव अनेक, आपलेच आपल्यांना देती घाव अनेक, डोळ्यात आसवांचे वाहती पाट कितेक, डोळ्यात आसवांचे वाहती पाट कितेक, आपलेच आपल्यांना जाणीव माता पित्याची, जाणीव माता पित्याची नसते कठोर मनात, फाटक्या त्या झोडीमध्ये, फाटक्या त्या झोडीमध्ये जोजविले ते सुखात, विसरू विसरू नकोस आता, विसरू नकोस आता, हाक करुणेची त्यांची तू ऐक, आपलेच आपल्यांना देती घाव अनेक, डोळ्यात आसवांचे वाहती पाट कितेक, दिसले जग हे तुला रे, दिसले जग हे तुला रे, त्यांच्याच निर्मितीने, दिसले जग हे तुला रे, त्यांच्याच निर्मितीने, ठेव ठेवा हा हक्काचा, ठेव ठेवा हा हक्काचा, दिधला जो मुक्त हस्ताने, दिधला जो मुक्त हस्ताने. बांधून बांधून ठेव क्षणांना, बांधून ठेव क्षणांना, जे मौलिक असती कितेक, आपलेच आपल्यांना देती घाव अनेक. डोळ्यात आसवांचे वाती पाट कितेक, सारे मिळे परंतु, सारे मिळे परंतु, जन्मदाते ना मिळे रे. सारे मिळे परंतु जन्मदाते ना मिळे रे. मायेच्या काळजाला अभेरू कधी नको रे. मायेच्या काळजाला अभेरू कधी नको रे. चारिधाम चरणाशी त्या, चारिधाम चरणाशी त्या, पग दिसती सारे एक एक. आपलेच आपल्यांना देती घाव अनेक, देती घाव अनेक. धन्यवाद, नमस्कार.